भाग्यवान स्त्रियांची खूप महत्त्वाची लक्षणे. मोठे डोळे. असं म्हणतात की ज्या मुलींचे डोळे मोठे मोठे हरणीसारखे असतात अशा मुली आणि महिलांचा स्वभाव अत्यंत चंचल असतो. अशा मुली स्वतः जवळीक वातावरण आनंदी ठेवतात. लाल जीभ. तसेच ज्या महिलांच्या जिभेचा रंग लाल असून जीभ नाजूक असते त्यांना जीवनात सुख प्राप्ती होते. यांच्या भाग्यामुळे कुटुंबातील भाग्य देखील उजळतं. नाकावर तीळ. नाकावर तीळ असणाऱ्या मुली खूप भाग्यवान असतात. नाकावरील तीळ धन संपन्न जीवनाचे संकेत असतात. सपाट तळपाय. या व्यतिरिक्त ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात त्या देखील खूप भाग्यवान असतात. उभारलेला अंगठा. उभार घेतलेला गोल आकाराचा अंगठा कुटुंबासाठी देखील भाग्य घेऊन येतं. अशा महिला नेहमी पतीसाठी समर्पित असतात. टाच. ज्या महिलांच्या पायाच्या टाचा गोल आकाराच्या असून मऊ असतात त्या संपूर्ण आयुष्य सुख सुविधा भोगतात. खोल बेंबी. ज्या स्त्रियांची बेंबी मोठी आणि खोल असते त्या शुभ मानल्या गेल्या आहेत. अशा स्त्रिया धन, सुख आणि संतान सुखाने संपन्न असतात. कपाळ आणि पाय. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात त्या स्त्रियांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिलांना त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. स्त्रियांचे लांब केस. ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येकामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने या सर्वांचे मन जिंकून घेतात व घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घरच्या सुखासाठी झटत असतात. स्त्रियांचा गालावरचा तीळ. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. नाकाच्या शेंड्यावर तीळ. ज्या स्त्री त्यांचे नाकाच्या शेंड्यावर तीळ असो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात.
त्यांची काळजी घेतात. तसेच त्या स्वभावाने खूप चांगले असतात. स्त्रियांचे डोळे. सातवे लक्षण असे की चेहऱ्यावरचे सौंदर्य डोळ्यांनी खुलले असे. ज्या महिलांच्या डोळ्यात सुंदर, तेजस्वी व चमकदार असे स्त्रिया खूपच भाग्यश्री असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. छोटी मान. ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात. नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही.